कवितेचं नाव आहे तुझे रूप. चांदणे पदरावर हसू तुझ्या अधरावर, चांदणे पदरावर हसू तुझ्या अधरावर, बटा रुळतात कपाळावर घोस केसांचे कानावर, बटा रुळतात कपाळावर घोस केसांचे कानावर. भुवयांच्या कमानीतून सुटतात जणू बाण, भुवयांच्या कमानीतून सुटतात जणू बाण, पाहून त्यातले इशारे अक्कल पडते गहाण, पाहून त्यातले इशारे अक्कल पडते गहाण. डोळ्यात दिसतात नवे नवे तराणे, डोळ्यात दिसतात नवे नवे तराणे, कुणाला घायाळ करायचे सुचतायत बरे बहाणे, कुणाला घायाळ करायचे सुचतायत बरे बहाणे. नाकाच्या शेंड्याचा तोरा काही और, नाकाच्या शेंड्याचा तोरा काही और, ओठांची मैरप पाहून मनात नाचतात मोर, ओठांची मैरप पाहून मनात नाचतात मोर. पाहून तुला राणी या दिलाचे झाले तुकडे, पाहून तुला राणी या दिलाचे झाले तुकडे, आता तरी मेहरबानीची नजर टाक इकडे, आता तरी मेहरबानीची नजर टाक इकडे.